हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची अगदी नवी छान अशी फ्रेश सुरुवात झालेली आहे आणि अगदी सकाळी सकाळी मी आज स्वयंपाक बनवायला घेतलाय, कारण काय संध्याकाळी थोडं बाहेर जायचं होतं आणि दिवसभराच्या व्यापारामध्ये संध्याकाळी स्वयंपाक पटकन करणं होत नाही, म्हणून म्हटलं सकाळचा आणि संध्याकाळचा स्वयंपाक बरोबरच करून घ्यावा. मी इथे वांग्याची भाजी केली आहे बघा, मस्त अशी छान वास सुटलेला आहे आणि छान वांग्याची भाजी केलेली आहे. खरं तर मी भरलं वांगं बनवणार होते, पण ते बोलतात काही नाही, दोन्ही सेमच राहतं, तर थोडंसं तू असंच लपतप असं वांगं बनव, म्हणून मग मी तेच बनवलं जसं यांना हवं होतं तसंच. आणि मग इकडे आम्ही तयारीला निघालो होतो जायला. तर आम्ही ना आता चाललेलो आहोत हायपर मार्केटला, लुलू हायपर मार्केटला. इकडचं सगळ्यात मोठं हायपर मार्केट आहे ते. आणि खरं कारण आहे ते जाण्याचं ते म्हणजे माझ्या मोबाईलला स्टँड नाही आहे कुठलंच, तर मला शूट करताना खूप अडचण येते प्रत्येक वेळेस. असं थोडं काही शूट करायचं असेल तरी पण बराच वेळ निघून जातो ना त्याच्यामध्ये, असा प्रॉब्लेम येतोय. त्याच्यामुळं मग म्हटलं आता बघूया तिथं स्टँड वगैरे काय भेटतं का, कारण आता नॅशनल डे आहे आत्ता चालू. तर मग काय होतं ना की नॅशनल डे असल्यामुळं ऑफर वगैरे असतात. खरं तर मागच्या वेळेस आम्ही तिथून माईक घेतला होता एक, कारण माझा दुसरा मोबाईल मी यूज करत होते, तर त्याला माईकची गरज होती. तर तो माईक पण आता खराब, म्हणजे चालतच नाही आहे तो माईक. आणि त्याचं जे पाहिजे होतं आम्हाला स-, रिसीट वगैरे काहीच भेटत नाही आत्ता, कुठं ठेवले. म्हटलं जाऊ देत ते तरी, पण हे पहिल्यांदा करून येऊयात, कारण खूप दिवस झाले, आठ दिवसाच्या वरती झाला असेल माझ्याकडे नाही आहे स्टँड. तर आता मग आम्ही खास ते बघण्यासाठी जाणार आहोत आणि सोबत मग आमचं जे घरातलं काही सामान असेल ते पण घेऊन यायचं आहे, अं, त्याच्यामुळे बघूयात मग. शॉपिंग तर महत्त्वाची आहे आजची आणि चांगली झाली पाहिजे, जे हवं ते व्यवस्थित भेटावं बस. तर चला आता मी तयार होते, फक्त ड्रेस घातलेला आहे, आवरायचं आहे मला अजून. हे बघा, हा काल छोटासाच पिंपल होता, त्याचा आज किती मोठा पिंपल झालेला आहे. येईल दोन दिवसात हा पण जाईल. <laughs> चला. खरं तर आम्ही आता ना मोबाईलचं स्टँड बघण्यासाठी निघालो होतो, जसं की मी तुम्हाला सांगितलं, पण काय ना, अ, मोबाईलचं स्टँड तिकडं भेटेल की नाही ह्याची काही कन्फर्म वाटत नाहीये तिकडं भेटतंय की नाही. मग हे बोलले की अगोदर आपण मॉलला पण जाऊन बघूयात आणि तिकडं मिळालं तर बेस्ट राहील. मग आम्ही त्यासाठी टॅक्सीचा वेट करत बसलेलो आहोत बाहेर, अ, आमच्या बिल्डिंगच्या खाली खालीच वेट करतोय. आणि इकडे शरूची खूप मस्ती चालली आहे बघा, जणू काही तो कधी खेळलाच नाही, पण तो एवढा मूडमध्ये आलाय ना की आता आम्हाला प्रश्न पडलाय, जास्त मूडमध्ये असला ना की तो मॉलमध्ये गेल्यावर तर खूप दंगा घालतो बरं का. तर हे बघा असं आहे आणि त्याचा दंगा चालू आहे. किती किती खुश आहे तो, त्याला असं मोकळं खेळायला पाहिजे आहे तर तो खुश राहतोय. काय त्याची त्यांना कळतंय ना, आज संध्याकाळी यायचं त्याला घेऊन.
ओ ओ पहिल्या दिवाळीला घेतलेला मामाने शर्ट आहे हा, तो अजून बसतोय त्यांना. <laughs> बसतोच खरं तर मुलांना एक दीड वर्ष कपडे बसतातच, कारण आपण घेताना जरा मोठी साईज घेत असतो ना, त्यामुळे. त्याला गाडीचा वेट करतोय, कधी येते टॅक्सी काय माहिती. चला आता टॅक्सीचा वेट करत करत मी आठवते की अजून आपल्याला काय घ्यायचंय का, कारण बघा तिथं गेलं ना की आपले म्हणजे आपल्याला वस्तू एक जरी घ्यायची असेल तर त्याच्याबरोबर आपण तीन चार वस्तू तर आणतच असतो. असं फक्त आमच्याबरोबर होतं की नाही मला माहिती नाही, का तुम्हा सगळ्यांच्या बरोबर असंच होतं, मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर आमच्या साहेबांनी माझ्यासाठी डोअर पण ओपन केलेला आहे छानपैकी. तर चला पटकन बसून घेतो आणि तिथे पोहोचतो. तर हे बघा असं सुंदर असं मॉल आहे आणि हे याचं नाव आहे अव्हेन्यू मॉलमध्ये आम्ही आलेलो आहोत. तर मॉलमध्ये इकडच्या मॉलमध्ये मी पहिल्यांदाच आलेली आहे, अजून कधी मॉलमध्ये नव्हते आले. आणि छान सुंदर आहे. आणि इकडे आता शरूला बसायचं नाही आहे का, वरती कडेवर घ्यायला नको बोलतोय तो, कारण आता त्याला खाली उतरायचं. कारण असे चकमक असे झगमगाट वगैरे दिसायला लागले की मुलांचं कसं होतं ना की किती काय काय मस्ती करून काय नको करू असं होतं. त्यामुळे आमची खरेदी बाजूला राहते, पण ह्याला कुठं जाईल तिथं याला खेळवण्यात आमचा जास्त टाइम जातो आणि खरेदी करणं हे बाजूलाच राहतं. खरं तर थोडीफार लिस्ट बनली होती माझी चार पाच आयटमची, पाच आयटम तरी मला घ्यायचेच होते, पण बघूयात आता काय काय घेणं होतं, कारण बघता बघता तर टाइम खूप निघून जातो आणि त्याच्या मागे तर बघता बघता खूप जास्त निघून जातो. थोड्या वेळ म्हटलं आधी त्याला मस्ती करून द्यावी, म्हणजे जरा मूड पण मुलांचा चांगला होतो आणि त्यांना मोकळेपणाने खेळायला दिल्यावर जरा चांगलं वाटतं त्यांना. आणि पहिल्या आल्यापासूनच जर त्यांना आपण अजिबात काहीच नाही करून दिलं मग ते जास्त चिडचिड आणि रागराग परत खूप करतात, मग ते शॉपिंग कुठलीच काही करून देत नाही. म्हणून मी त्याला थोडा वेळ दिला. आणि इकडे तुम्ही बघू शकता मस्तपैकी अगदी परफ्यूम खूप छान आहेत बरं का. आणि त्यांच्या बॉटल्स बघूनच असं वाटतं की अरे वा किती छान आणि किती सुंदर असतील हे, पण बॉटल्सच खूप छान असतात बरं का त्याच्या, कारण मी कधी काही ट्राय केलेलं नाहीये, कारण मला अशी काही आवड नाही आहे एवढी त्याची, पण त्याच्या बॉटल मला खूप आवडतात, खूप सुंदर दिसतात. आणि इकडे सगळे ज्वेलरी शॉप आहेत मॉलमध्ये. आणि आपण म्हणतो की असं मी ऐकलं होतं अगोदर की इकडं ज्वेलरी जी असते ती म्हणजे आपल्या आपल्यासारखी ज्वेलरी नसते, अशी वेगळी ज्वेलरी असते इकडच्या लोकांच्या ज्वेलरी म्हणतात ना, काहीतरी वेगळं असतं थोडंसं. पण मी नंतर इकडे काय काय शॉप बघितले बरं का, एवढी सुंदर ज्वेलरी आहे ना, आपले इंडियन ज्वेलरी सारखीच आहेत. आणि डिझाईन्स तर तुम्ही म्हणाल तर एक से एक बडकर एवढे सुंदर डिझाईन्स होते. काही गोष्टींचा त्याच्यामुळे मला रिग्रेट व्हायला लागला की मी का या गोष्टी अगोदरच घेतल्या, जर मी इकडं असते तर मला अजून काही ऑप्शन्स चांगले भेटले असते आणि मी त्या डिझाईन्स घेतल्या असत्या. खूप सुंदर डिझाईन होत्या, अगदी मनाला भावणाऱ्या अशा डिझाईन होत्या. तर बघूया सोन्याच्या मधून जरा बाहेर येऊयात. आता इकडे आलो होतो आयफोनकडे, ज्यांचं खूप दिवस चालला आहे की मला आयफोन घ्यायचा, आयफोन घ्यायचा आहे. खरं तर ऑलरेडी त्यांच्याकडे एक आयफोन आहे, पण त्यांना तो वेगळा घ्यायचा, आता अपडेटेड घ्यायचा आहे.
आणि त्यांचं असं झालं की मला आयफोन घ्यायचाच आहे. तर म्हटलं की आयफोनची प्राइस तर बघूया. तर हा आयफोन होता दीड लाखाचा जवळपास आयफोन होता. मी म्हटलं आयफोनची आता काहीच गरज नाहीये. मला वाटतं अशा या गोष्टी आहेत ना फोन वगैरे, तर त्या अगदी आपल्याला तो गरज असेल तर आपण घेतल्या तर त्या बऱ्या पडतात. आणि हे कारण वेस्टेज मनी आहे. जेव्हा पण तुम्ही याच्या आता समजा तुम्ही हा दीड लाखाला जरी आयफोन घेतला असला तर याची प्राइस कधीच अप होणार नाही. त्याची प्राइस इलेक्ट्रॉनिक वस्तूची डाऊनच होते नेहमी. त्याच्यामुळे आपण आणि अगदी लेटेस्ट व्हर्जन परत आणखी लगेच त्याच्यामध्ये काहीतरी चेंजेस होतात, मॉडेल नवीन येतात, त्याच्यामुळे त्याची प्राइस ही डाऊन होतच राहते. आणि त्याच्यामुळे मला वाटते हे जे खर्च आहेत ते हे सगळे वेस्टेज खर्च आहेत. जर तुम्हाला नीड असेल तर त्याचे नक्की घ्या, पण जर गरज नसेल तर खरंच घेऊ नका. तर आम्ही आता इथं थंडीमध्ये गावाला जाणार आहोत, त्याच्यासाठी जरा शॉपिंग करायचा मी विचार केला. शरूसाठी स्वेटशर्ट वगैरे काय भेटतात का बघावेत, पण त्याच्या साईजचे नव्हते, दोन तीन वर्षाच्या पुढचे होते. बघते तरी पण काय भेटलात तर बघूया, भेटलात तर घेईन. तर इकडे मला एक आता बघा एक स्टँड दिसलेले आहेत, ट्रायपॉडच आहे म्हणू शकतो आपण, हे ट्रायपॉडच होतं हे. आणि म्हटलं ठीक आहे ना, ट्रायपॉड आणि स्टँड दोन्ही पण होऊ शकत असेल तर मग कशाला विनाकारण नुसतं एकच स्टँड घ्यायला. म्हणून मी विचार केला की ट्रायपॉडच बघून घेऊ. पण ह्याच्या ज्या स्टिक बघताय ना तुम्ही, एवढ्या बारीक वाटतायत मला की शरू त्याला आपटून फोडून टाकेल, कारण त्याला खूप गोष्टी आपटायच्या सवय आहेत. त्यामुळे मी विचार करते घेऊ की नको, काही ठरवलं नव्हतं. आणि बघा नंतर आम्ही आलो बाहेर, घेतला ट्रायपॉड, पण कुठला घेतला तुम्हाला जर बघायचा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आम्ही इथं बाहेर आलो बघा सामान घेऊन. शरू खूप टॅक्सी येईपर्यंत वेट करत नव्हता म्हणून मी त्याच्याबरोबर खेळत बसले. आणि टॅक्सी आल्यानंतर यांची खूप घाई गडबड चालली होती की पटकन बस पटकन बस, खूप उशीर झालेला आहे आणि तो चिडचिड करतोय असं म्हणून. मग मी पण बसले पटकन आणि नंतर आलो मग घरी. घरी आल्यानंतर वेळ झाला होता घरी यायला, त्याच्यामुळे जरा भूक लागली होती, आम्हाला पण लागली होती, पण म्हटलं शरूला भूक लागली असणार, पहिला त्याला जर खायला दिलं तर आपल्याला थोडं तरी शांततेनं तो जेवायला देईल. म्हणून म्हटलं घरी गेल्यानंतर पहिल्यांदा त्याला जेवायला घातलं. आणि जेवायला घातल्यानंतर बाबाचा असा मूड आला होता, बाबांचा बाबांचा पण मूड आला होता आणि लेकाचा त्याच्यावरचा मूड आला होता. दोघांनाही एवढा मूड आला होता खेळायचा की आमचं हे आम्ही लहानपणच एन्जॉय करत होतो म्हणू शकता तुम्ही. आणि त्यांच्याबरोबर करता करता मस्ती ना पसारा सगळा उचलायचा राहून जातो आणि मस्ती करण्याच्या नादात काहीच लक्षात राहत नाही की बाबा आपण हा पसारा पडलेला आहे, हे उचलावं ते करावं, वेळ अगदी निघून जातो. कारण कधी कधी काय होतं माहितीये का, मी असं सामान नेऊन उचलून जर ठेवलेलं असले ना आणि पुढच्या पाच मिनिटाच्याच शरू येतो आणि त्या पिशव्या सगळ्या परत माघारी इकडं आणतो आणि पसरवून ठेवतो. त्याला ते आवडतंच, त्याला खेळण्यांच्या पेक्षा ना माणसांच्या बरोबर टाइम एक्सपेंड करायला जास्त आवडतो आणि आम्ही पण तो देण्यासाठी त्याला तेवढाच प्रयत्न करतो.
गाडी लय जोरात करते.
हम्म, जाऊ का?
बसलं बसलं बसलं.
चल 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 बाबा, या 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 या. असं तुला जातो का? चला.
ये बाबा
आ, ठेवा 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 ठेवा. बाय. अरे बाय.
बस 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 माझी मोग माझी माझी लागायची गो महिना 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 माझी लागायची गो.
माझी चुमुडी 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 बाई नवी तू बाई तुमके तुमके. खरंच बरं का, जेव्हा आपल्या घरात लहान मुलं असतात ना तेव्हा अंदाजच येत नाही की आपण त्यांच्याबरोबर किती लहान बाळ बनलेलो आहोत आणि त्यांच्या लहान मुलांच्या सोबत लहान बाळ बनूनच खेळावं लागतं आणि त्याच्यामुळे आपल्याला आपल्या लहानपणाची आठवण म्हणजे जाणीव राहते की आपलं लहानपण पण आपण मिस करत असतो, काही गोष्टी खरंच मिस करतो लहानपणीच्या काही गोष्टी आणि त्या आपण आपल्या मुलांच्या माध्यमातून जगत असतो. आणि आम्ही पण शरूबरोबर खूप त्या लहान गोष्टी एन्जॉय करतो बरं का. त्याच्या ज्या खोड्या असतील, त्या सगळ्या मस्ती असेल, आम्ही पण त्याच्याबरोबर तेवढीच मस्ती करून तेवढंच एन्जॉय करतो आणि आम्हाला पण तेवढंच आपल्याला पण एनर्जेटिक फील होतं मुलांच्या बरोबर जेवढा आपण टाइम घालवतो, कारण मुलांच्यामध्ये खूप जास्त पॉझिटिव्ह एनर्जीज असतात ज्या की आपल्याला ना पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी खरंच खूप मदत करतात आणि त्याच्यामुळं आपण पण चांगलं एनर्जी फील करतो. आता संध्याकाळचे अकरा वाजलेले आहेत तरीही आमची एनर्जी अजून तशीच आहे आणि तेच एन्जॉय करतोय आम्ही. आता मग खूप उशीर झालेला आहे, तर ट्रायपॉड जर तुम्हाला कुणाला बघायचा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला नक्की दाखवेन मी ट्रायपॉड कुठला घेतलेला आहे तो नक्की. आणि आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, चॅनलला सपोर्ट करत राहा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर बघायला मिळतील. तोपर्यंत बाय बाय.